श्री स्वामी समर्थ अखंड तारक मंत्र. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे दत्त अवतार मानले जातात. त्यांच्या स्मरणाने आणि उपासनेने भक्तांना संकटापासून मुक्ती, शांती, आत्मिक बळ आणि उन्नती मिळते. श्री स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी आणि अखंड तारक मंत्र मानला जातो. हा मंत्र जपल्याने भक्तांचे सर्व प्रकारचे कष्ट, शारीरिक मानसिक त्रास, वाईट शक्तीचा प्रभाव आणि जीवनातील अडथळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ अखंड तारक मंत्र. श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत सोपा असून त्यामध्ये ईश्वर शक्ती संचारलेली आहे. या मंत्रांचा अखंड जप केल्याने स्वामींची सतत कृपा राहते. भक्तांना त्यांच्या जीवनातील समस्या, संकटे आणि मानसिक अस्थिरतेतून मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ मंत्राचा प्रभाव आणि महत्त्व. संकट निवारण. जीवनातील कोणतीही संकट असो, हा मंत्र अखंड जपल्याने स्वामी समर्थांची कृपा मिळते आणि संकट दूर होतात. मानसिक शांतता. या मंत्राच्या सातत्यपूर्ण जपाने मन शांत होते, तणाव चिंता दूर होतात आणि सकारात्मक विचारसरणी वाढते. आरोग्य आणि चैतन्य. हा मंत्र जपल्याने शरीरातील नकारात्मकता नष्ट होते आणि आरोग्य सुधारते. आध्यात्मिक प्रगती. स्वामी समर्थांचा अखंड जप मंत्र केल्याने आत्मिक उन्नती होते आणि भक्तिवाढ दृढ होतो. वाईट शक्तीपासून संरक्षण. हा मंत्र एक संरक्षण कवच म्हणून कार्य करतो. घरात किंवा व्यक्तीवर असलेल्या नकारात्मक ऊर्जांना हा मंत्र दूर करतो. कार्यसिद्धी. कोणतेही काम हाती घेतल्यास आधी हा मंत्र जपल्याने ते कार्य निर्विघ्न पार पडते. स्वामींचे अखंड स्मरण. हा मंत्र स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये एक दृढ भक्तिभाव निर्माण करतो. त्यामुळे त्यांची सतत कृपा मिळते. मंत्र जपण्याची पद्धत तुम्ही ऐका. सकाळी आणि संध्याकाळी जप. स्नानानंतर शांत चित्तेने स्वच्छ वस्त्र परिधान करून मंत्राचा जप करावा. स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसून डोळे मिटून मंत्र जप करावा. 108 वेळा म्हणजेच एक माळ किंवा अधिक वेळा जप करावा. अखंड नामस्मरण. दिवसभर कोणत्याही वेळेस चालताना, बसताना, झोपण्याच्या आधी, काम करत असताना हा मंत्र मनात जपता येतो. काही भक्त या मंत्राचा अखंड जप करतात आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल अनुभवतात. विशेष प्रसंगी आणि कार्यसिद्धीसाठी. महत्त्वाच्या कार्याच्या आधी, परीक्षा, नोकरी, इंटरव्ह्यू, व्यवसायातील मोठ्या निर्णयांच्या वेळी हा मंत्र जपल्याने शुभ फलप्राप्ती होते.
त्रासदायक स्वप्ने, नकारात्मक ऊर्जा वाटल्यास हा मंत्र 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणावा किंवा त्याचे जपन करावे. अखंड नामस्मरणाचे फायदे. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटातून सुटका होते. कुठल्याही अडथळ्याशिवाय कार्य पूर्ण होते. मनात दृढ श्रद्धा आणि विश्वास निर्माण होतो. वाईट प्रवृत्ती आणि चुकीच्या सवयीपासून मुक्ती मिळते. दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धी लाभते. श्री स्वामी समर्थ अखंड मंत्र जप केल्याने आलेले चमत्कारिक अनुभव. अनेक भक्तांनी या मंत्राच्या जपामुळे आश्चर्यकारक चमत्कार अनुभवले आहेत. काही जणांना आर्थिक अडचणीमधून मुक्ती मिळाली, काहींनी आरोग्य सुधारले पहिले तर काहींनी संकटामधून सहज मार्ग मिळाल्याचे अनुभवले आहे. अक्कलकोट आणि इतर ठिकाणी अनेक भक्त या मंत्राचा जप करून अद्भुत अनुभूती घेतात. अक्कलकोट येथे अखंड नामस्मरणाची परंपरा. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ संस्थानमध्ये अखंड नामस्मरणाची परंपरा आहे. स्वामी भक्त हा मंत्र अखंड जपत असतात, त्यामुळे त्या ठिकाणी स्वामींचे विशेष कृपाप्रसाद मिळतो. अक्कलकोटला भेट देणाऱ्या प्रत्येक भक्ताने हा मंत्र मनोभावे जपावा. श्री स्वामी समर्थ यांचा श्री स्वामी समर्थ हा अखंड तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रत्येक भक्ताने जपावा असा आहे. हा मंत्र सतत जपल्याने जीवनात चांगले बदल होतात, अडचणी दूर होतात आणि स्वामींच्या कृपेने जीवनात आनंद येतो. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आता तुम्हाला 21 वेळा स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणून दाखवणार आहे, तर तुम्ही पूर्ण ऐका, तुम्हालाही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर हे 21 वेळा मी स्वामी समर्थांचे अखंड मंत्र म्हटले आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.